Vakratunda Mahakaya Suryakoti Samaprabha. Hi everyone, Radhe Radhe, Jai Shri Krishna. आज आपण चंपाषष्ठी निमित्त खंडोबा मंदिरात आलो आहोत आणि खंडोबाची पूजा करणार आहोत. प्रथम मी दिवा लावून घेते. तर हा दिवा चोवीस तास तेवत राहील. तर हा मी लावला दिवा आणि आता खंडोबा देवाची पूजा करणार आहे. धूपदीप लावल्यानंतर आता आपण पूजा करून घेणार आहोत. हळदी कुंकू भंडारा हार वगैरे घालून देवाची पूजा करणार आहोत. चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्ल या दोन असुरांचा दैत्यांचा पराभव करून खंडोबांनी लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण स्मरण म्हणून हा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. असा विश्वास आहे की जे चंपाषष्ठी भक्तिभावाने पाळतात त्यांचे वाईट शक्तीपासून खंडोबा रक्षण करतो. हा सण भगवान शिवाच्या अनुयायांचा मानवतेचे रक्षण करण्यासाठी त्याच्या दैवी सामर्थ्यावर असलेले अटूट विश्वासाचे प्रदर्शन करतो. यावर्षी चंपाषष्ठी सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी केली गेली आहे. जेजुरीच्या खंडोबाचा उदो उदो येळकोट येळकोट जय मर मल्हार. चंपाषष्ठीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सदानंदाचा येळकोट येळकोट बोला हर हर महादेव. चिंतामणी मोरया आनंद भैरोबाच्या नावानं चांग भलं बोला सदानंदाचा येळकोट येळकोट Jay Malhar. तुझी धन्य पावन हे जेजुरी, तू संकट निवारी, तू कल्याणकारी, तुझ्या अवतार अवतारावरती भक्तांची श्रद्धा खरी, तुझे रूप देवा असे अंतरी. चंपाषष्ठी च्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला हा तळी भरायच्या आहेत, तळी उचलायची आहे. हा आज तळी पण उचलली जाते पाच मुलांना बोलवून. तर तो घरी असतो कार्यक्रम हा इथं मंदिरात. तर हे पाहू शकता मंदिरावरती खंडोबाचे चित्र आणि ही मी घरी रांगोळी काढली आहे खंडोबाची. तर आवडल्यास लाईक करा. आणि चार कुत्रे यांना नैवेद्य, गाईला नैवेद्य दाखवायचा असतो. आणि ही रात्रीची पूजा हे मन.